हा खूप विषारी साप आहे. दिसत आहे पाय जोर आहे, दूर आहे, दूर आहे, दूर आहे इकडेच आहे. तर तर हाय गाईज, आम्हाला वरच्या कॉलनीतून म्हणजे मिलिंद जटालेला कॉल आला होता की वर वरच्या कॉलनीतून मग साप निघाला आहे. तर आम्ही तिथे गेलो तर आम्हाला आम्ही साप वगैरे रेस्क्यू केला, मिलिंद साप रेस्क्यू केला. तर तिथे बघितलं तर मण्यार जातीचा साप निघाला, तुम्ही बघू शकता. हा खूप विषारी साप आहे, दिसत आहे. हा खूप विषारी साप आहे. हा कुठे निघाला तर याला हातात नाही पकडायचा. असं कोणत्या कोणत्या प्रकारचा विष आहे?
हात नेलो हा त्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष आहे. हा सहसामध्ये रात्रीला
अहो तिकडे जंगलात सोडता काय? तर गाईज आम्ही इकडे जंगलात साप सोडायला आलो आहे. मिलिंद कुठे सोडताय? अंदर सोडताय?
हा थोडासा अंदर करणं
पाहिजे इकडे बिबट्या वगैरे राहते बरं,
दिसतं वगैरे नाही, फक्त खाली खाली पाच पाच पाहिला
खाली पा खाली. तर गाईज आपण कधी पण साप वगैरे इकडे सोडताना कुठं रात्री जरासं पाहून सोडायचा खाली.
बरोबर. ते कसं आहे, आपण हा सहसामध्ये आपण ठिकाणं थोडंसं समोर.
सोडून दे ना मिलिंद इथंच. इकडे काही त्याला खायला भेटत ना,
वा वा भरपूर आहे इथं.
ठीक आहे ना, सोडून दे ना इथं कुठं चालतं अंदर.
त्या इथं थोडं
तर गाईज आम्ही आता साप रिलीज करणार आहे. मण्यार जातीचा साप आहे. फक्त याला जर कुठे आसपास कुठे निघाला याला मारू नये आणि याला हात नाही पकडायचा नाही, हा साप हात नाही लावायचा.
इकडून इथे सोडून.
तर गाईज मिलिंद जराशी याच्याबद्दल डिटेल सांगून द्या आता.
हा बघा, हा बघा पुरा ब्लॅक असतो. हा बघा, आपण याला बाहेर काढू.
थांबते ना एका जागा.
हा थांबते. हा बघा, याला म्हणतात मनियार.
तर गाईज हा खूप डेंजर साप आहे. आज तुझ्या हाताकडे येते, त्या हाताकडे येते.
ये एक सेकंड,
ह्या सापाला कधीच हात नाही लावायचा. यांनी जर बाईट केला तर बाईट केल्यानंतर माहीत पण नाही पडत. गुंडाळा मारलाय त्यांना, गेला वापस.
ते निघाले नाही पाहत ना सहसामध्ये बाहेर बॉटली म्हणून नाही रे, बॉटलीतून तर निघाले नाही पाहत लवकर सहसामध्ये.
लाजाळू साप आहे का? शिपटी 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 पाहिजो पाहिजो.
काहीच नाही.
चंचल आहे, मोठा आहे रे.
चंचल म्हणजे लय फाट आहे रे.
ते गुंडाळी मारली ना तिथं घाटसारखे म्हणून. तर काही हा बॉटलमधून साप अजून निघालेला नाही आहे. आम्ही याची डिटेल देतो तुम्हाला सापाबद्दल.
हा बघा,
मोठा आहे चांगला. पाहिजो रे, दूर आहे, दूर आहे, दूर आहे इकडेच आहे. तर बघा सर, तिकडे जाऊ दे, तिकडे जाऊ दे,
हा बघा गाई. अरे
जाऊ दे ना, चालला ना तिकडे जाऊ दे.
तिकडे घ्या, तिकडे.
हा, असं जा रस्ता नाही रस्ता चेंजिंग करून द्यायला लागेल ना त्याला.
तर आम्ही स गेला गेला. तर आपण अं, साप रिलीज केलाय. पाहिजे आपण खाली पाय. हा इथं हा गेला. हा त्या पाशी देऊन आला, गेला.
तो तिकडे चालला.
तर गाईज साप गेलेला आहे. मिलिंद सांग जरा. तर
त्याला सहसामध्ये छेडछाड नाही करावं लागत, त्याच्यात न्यूरोटॉक्सिक जहर असते.
अं, रात्री सहसा रात्रीचा निघतो आणि घरात निघतो हा.
हा.
पांघरूणमध्ये कुठे पण निघू शकतो.
हम्म.
तर तर ठीक आहे गाईज, आजचा व्लॉग आपण आजचा व्हिडिओ हा इथेच समाप्त करू. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओत.